कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडी ही म्हण पाकिस्तानला अगदी तंतोतंत लागू होते. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं कायदेशीर स्ट्राईक करत सिंधू जलवाटप कराराला स्थगिती दिली. मात्र यामुळं पाकिस्तान आता पुरता बिथरलाय. पाकच्या पंतप्रधानांसह माजी मंत्र्यांनी भारतालाच प्रत्युत्तर देण्याची भाषा सुरू केली आहे. पाहूया या रिपोर्टमधून.
पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकचं नाक दाबलंय. कायदेशीर स्ट्राईक करत सिंधू जलवाटप कराराला स्थगिती देण्यात आली. परिणामी पाकिस्तानातील 80% लोकांना पाण्यापासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे बिथरलेल्या पाकनं थयथयाट सुरू केलाय. पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भारताला धमकी वजा इशारा दिलाय.
On the contrary, our eastern neighbor continues a pattern of exploitation, leveling baseless allegations and false accusations without credible investigation or verifiable evidence. The recent tragedy in Pahalgam is yet another example of this perpetual blame game, which must come to a grinding halt.
भारतानं सिंधू जलवाटप कराराच्या स्थगितीच्या अंमलबजावणीसाठी पावलं उचलायला सुरुवात केली. त्याच पार्श्वभूमीवर केंद्रीय जलसंधारण मंत्री CR Patil आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. पाण्याचा एक थेंबही पाकिस्तानात जाऊ दिला जाणार नाहीये. सरकारकडून दीर्घकालीन, मध्यमकालीन आणि तत्काळ योजना आखल्या जात आहेत. पाकिस्तानला भारताच्या पाण्यावरचा कोणताही हक्क दिला जाणार नाही. या योजनांद्वारे भारताच्या हद्दीतून वाहणाऱ्या नद्यांच्या पाण्याचा वापर देशाच्या गरजेसाठी आणि विकासासाठीच केला जाईल. पाकिस्तानला एक थेंबही पाणी मिळणार नाही. जागतिक बँकेला सुद्धा याची संपूर्ण माहिती दिली जाईल. सिंधू जल करार बाजूला ठेवून भारताने पाणी रोखल्यामुळे पाकिस्तानात थयथयाट सुरू झालाय. पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री बिलावल भुत्तोंनी सिंधू नदीतून पाणी वाहणार किंवा भारतीयांचं रक्त अशी धमकी दिली आहे.
मोदी ने पाकिस्तान को झूठे इल्जामात पाकिस्तान पे लगाए हैं कि ये इस दहशतगर्दी के वाकया के पीछे है और इसकी वजह से इन्होंने ऐलान किया है कि ये इनका एक तरफा फैसला है कि जो इंडस वाटर ट्रीटी है, जो मुआहिदा हुआ पाकिस्तान और भारत के दरमियान, जिसके तहत भारत ये मान चुका कि सिंधु आपका है, सिंधु पाकिस्तान का है। मोदी ने और उनकी हुकूमत ने ऐलान किया कि अब वो ये मुआहिदा नहीं मानते। और मैं सखर में इसी सिंधु दरिया के साथ खड़े होके भारत को कहना चाहूंगा कि सिंधु हमारा है और सिंधु हमारा रहेगा। या इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा।
भारताने सिंधू जलवाटप करार स्थगित केल्यामुळे पाकिस्तानच्या शेती व्यवस्थेवर दूरगामी परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पाकमधील अनेक शहरांना पिण्याच्या पाण्याच्या टंचाईला तोंड द्यावं लागू शकतंय. सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्या भारतातनं पाकिस्तानात वाहत जातात. पाकिस्तानातील 80% शेती सिंधू नदीच्या खोऱ्यातील पाण्यावर अवलंबून आहे. पंजाब आणि सिंध प्रांतामधील कापूस आणि भात पिकांचं उत्पादन घटण्याची शक्यता आहे. पाण्यासाठी पाकिस्तानातल्या राज्या-राज्यांमध्ये वाद निर्माण होतील. पाकिस्तानच्या जलविद्युत केंद्रांना पाणी कमी पडून वीज टंचाई भासू शकते.
आपण जो महत्वाचं शस्त्र उगारलेला आहे तो आहे सिंधू नदी पाणी वाटप करार, तो भारताने स्थगित केलेला आहे आणि याचे इतके भयानक परिणाम हे पाकिस्तानच्या सर्वसामान्य जनतेवरती पडणार आहे. पाकिस्तानची 80% शेती ही सिंधूच्या नद्यांच्या पाण्यावरती विसंबून आहे, 30% उद्योग त्यावरती विसंबून आहेत आणि त्यामुळे तिथल्या सर्वसामान्य जनतेला पुढच्या काळामध्ये भयानक परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे आणि त्याची भीती ही पाकिस्तानच्या सरकारला असल्यामुळे ते आत्ता अत्यंत बिथरलेले आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने रिॲक्ट व्हावं हे कळत नाहीये. पहिल्यांदा भारताने हे जलास्त्र किंवा ज्याला मी ब्रह्मास्त्र असं म्हणेल हे पाकिस्तानच्या विरुद्ध उगारलेलं आहे.
सिंधू जलकरार रद्द करत भारतानं पाकच्या वर्मावर पहिला घाव घातलाय. पाकिस्तानला भविष्यात जलसंकट, अन्न संकट आणि आर्थिक मंदी हे सर्व एकत्रितपणे भेडसावू शकतंय. परिणामी दहशतवादाला पोसणाऱ्या पाकचं तोंडचं पाणी पळणार हे नक्की. त्यामुळेच आता पाकचे पंतप्रधान असो वा माजी मंत्री, त्यांनी थयथयाट सुरू केलाय. Bureau report, Pudhari news.